श्री स्वामी समर्थ. डिसेंबर महिना संपला की नवीन इंग्रजी वर्षाला सुरुवात होत असते आणि प्रत्येक वर्षी जेव्हा नवीन वर्ष सुरू होते त्यावेळेला आपण नवीन वर्षाचे कॅलेंडर आपल्या घरामध्ये आणत असतो आणि जुन्या वर्षाचे जे कॅलेंडर आहे तर ते आपण काढून टाकत असतो. नवीन वर्षाचे कॅलेंडर आपण घरामध्ये आणल्यानंतर ते आपल्याला योग्य दिशेला लावायचे आहे, योग्य भिंतीवरती लावायचं आहे. त्याचप्रमाणे कॅलेंडर घरी आणल्यानंतर आपल्याला कॅलेंडरवरती काही शब्दसुद्धा लिहायचे आहेत, ज्यामुळे आपली कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा अत्यंत साधा सोपा उपाय आहे, प्रत्येकाला करता येईल तर असा हा उपाय आहे. नवीन वर्षामध्ये आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकतो. कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, कोणते शब्द लिहायचे आहेत, त्याचप्रमाणे कॅलेंडर आपल्याला योग्य दिशेला लावायचे आहे. तसेच जुने जे कॅलेंडर आहे तर त्याबाबत कोणत्या चुका आपण करू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कॅलेंडर जर आपण योग्य दिशेला लावले तर आपल्याला त्याचे शुभ फळ हे प्राप्त होत असते. परंतु जर आपण चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावले तर मात्र आपल्याला त्याचे अशुभ परिणाम पाहायला मिळत असतात. म्हणूनच कोणतेही अशुभ प्रभाव होऊ नयेत म्हणून कॅलेंडर घरी आणल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला ते योग्य दिशेला लावायचे आहे. योग्य दिशा कोणती आहे तर कॅलेंडर लावण्यासाठी आपण आपल्या समस्येनुसार पूर्व दिशा, पश्चिम दिशा किंवा उत्तर दिशेची निवड करू शकतो. परंतु कॅलेंडर हे चुकूनही दक्षिण दिशेला म्हणजेच दक्षिण भिंतीवरती कधीही लावू नये. कारण कॅलेंडर जे आहे तर त्यामध्ये आपण तारीख पाहत असतो, तिथी, सणवार बघत असतो आणि जेव्हा आपण कॅलेंडर हे दक्षिण दिशेला लावतो आणि कॅलेंडरमध्ये आपण पाहतो त्यावेळेला आपले तोंड हे सुद्धा दक्षिणेला होत असते. दक्षिण दिशा जी आहे तर ती अशुभ मानलेली आहे, त्यामुळे दक्षिण दिशेला हे कॅलेंडर लावू नये. कॅलेंडर आपण पूर्व दिशेला लावू शकतो. ज्यांच्या घरामध्ये सततचे आजारपण आहे तर त्यांनी पूर्व भिंतीवरती कॅलेंडर लावावे. त्याचप्रमाणे उत्तर भिंतीवरती जर आपण कॅलेंडर लावले तर घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होते, कारण उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आहे. आणि हेच कॅलेंडर जर आपण पश्चिम भिंतीवरती लावले तर घरामध्ये धनाचा प्रवाह हा कधीही खंडित होत नाही, त्यामध्ये सातत्य राहते, पैसा जो आहे तर तो सतत येत राहतो. त्यामुळे ज्यांना आर्थिक समस्या आहेत, घरामध्ये सतत पैसा यावा असे वाटत आहे तर त्यांनी अवश्य कॅलेंडर हे पश्चिम दिशेला लावायचे आहे. आपण कॅलेंडर लावण्या अगोदरच कॅलेंडरची दिशा आणि जागा ही आपल्याला निश्चित करायची आहे. जसं की आरोग्य हवं असेल तर पूर्व दिशेला, मोठ्या प्रमाणामध्ये धन हवे असेल तर उत्तर दिशेला आणि घरात येणाऱ्या धनामध्ये पैशामध्ये सातत्य राहावे असे वाटत असेल तर पश्चिम दिशेला हे कॅलेंडर लावायचे आहे, परंतु दक्षिणेला चुकूनही लावायचे नाही.
घरामध्ये आपल्या जी जुनी कॅलेंडर आहेत तर घरामध्ये जुनी कॅलेंडर ठेवताना आपल्याला दोन वर्षापूर्वीचीच कॅलेंडर ठेवायची आहेत. म्हणजे कसं, आता दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होणार आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीस तर या वर्षापर्यंतचीच जुनी कॅलेंडर जी आहेत तर ती घरामध्ये ठेवायची आहेत. जास्त वर्षाची कॅलेंडर जी आहेत तर ती घरामध्ये ठेवू नयेत. आपल्याला अगोदरची जी कॅलेंडर आहेत तर ती वाहत्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करायचं आहे. कारण बघा, कॅलेंडर जे आहे तर त्यामध्ये देवदेवतांचे फोटो असतात, त्यामुळे कॅलेंडर जे आहे तर ते कधीही जाळायचे नाही किंवा कचऱ्यामध्ये फेकायचे नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, वाहत्या पाण्यामध्ये त्या कॅलेंडरचं विसर्जन करायचं आहे. जर आपण कॅलेंडर जाळले किंवा कचऱ्यामध्ये फेकले तर त्या कॅलेंडरमध्ये ज्या देवदेवतांचे फोटो असतात तर त्या देवदेवतांचा एक प्रकारे अपमान होत असतो आणि त्याचा दोष आपल्याला लागतो. त्यामुळे आपल्याला कॅलेंडर जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. जर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करणे शक्य नसेल तर आपण एका बादलीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये हे कॅलेंडर जे आहे तर ते भिजू घालायचं आहे आणि कॅलेंडरचा कागद म मऊ होईल आणि त्याचा लगदा तयार होईल आणि त्यानंतर आपण आपली जी झाडे आहेत तर त्यांच्या मुळाशी मातीमध्ये हा लगदा जो आहे तर तो एक खड्डा काढून त्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण कॅलेंडरचे विसर्जन जे आहे तर ते करू शकतो. त्याचप्रमाणे कॅलेंडर जेव्हा आपण निवडतो तर त्यावेळेला कॅलेंडरवरती अश्लील चित्रे किंवा उदासीनता दर्शवणारे फोटो, बुडणारे जहाज, महाभारताचे चित्र, हिंसक प्राणी तर अशी जी चित्रे आहेत तर असे कॅलेंडर आपल्याला खरेदी करायचं नाही. त्याऐवजी आपण आपल्या घरासाठी ज्या कॅलेंडरवरती हिरवा रंग आहे किंवा ज्या कॅलेंडरवरती देवदेवतांचे फोटो आहेत, धबधब्याचे चित्र आहे, तर असे जे कॅलेंडर आहे तर ते निवडू शकतो. असे कॅलेंडर हे शुभ मानले जाते. नवीन कॅलेंडर घरामध्ये लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या कॅलेंडरवरती काही शब्द लिहायचे आहेत. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरव्या शाईचा पेन वापरायचा आहे. आता आपली जी इच्छा आहे म्हणजे बघा, आपल्याला जर नोकरी हवी असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन हवे असेल किंवा आपले घराचे जर स्वप्न असेल, स्वतःचे घर व्हावे तर असे वाटत असेल आणि हे आपली जी इच्छा आहे तर ती कधीपर्यंत पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत आहे, म्हणजे जून महिन्यापर्यंत किंवा डिसेंबरपर्यंत, नोव्हेंबरपर्यंत आपल्याला जर सहा महिन्यामध्ये आपली इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल किंवा एक वर्षभरामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू झाल्यानंतर ते संपेपर्यंत ही इच्छा पूर्ण व्हावी तर असं जर आपल्याला वाटत आहे तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला ज्या तारखेपर्यंत इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत आहे तर त्या तारखेभोवती पेनाने आपल्याला राऊंड करायचा आहे. म्हणजे काय, जर जूनपर्यंत पाच जूनपर्यंत आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर कॅलेंडरमध्ये पाच जून जी तारीख आहे तर तिला आपल्याला गोल करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला इच्छा लिहायची आहे. म्हणजे नोकरी हवी असेल तर नोकरी लिहायचं किंवा स्वतःचे घर किंवा पैसा, प्रमोशन, तर असं आपल्याला एक ते दोन शब्दामध्ये ही इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. जर आपल्याला विवाहाची इच्छा असेल तर आपण लग्न, विवाह असे सुद्धा लिहू शकतो. त्याचप्रमाणे आरोग्य, संपत्ती असं लिहू शकतो. यानंतर आपण जी इच्छा लिहिलेली आहे तर त्याकडे आपल्याला पाच मिनटं एकटक पाहायचं आहे. म्हणजेच काय तर आपल्याला यामध्ये त्राटक करायचे आहे. त्राटक म्हणजे काय तर एकटक पाहणे आणि मनामध्ये आपली जी इच्छा आहे तर ती पूर्ण झाली असा पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. म्हणजे कसं आपल्याला कल्पना करायची आहे की माझं स्वतःचं घर झालेलं आहे किंवा डोळ्यासमोर आपण खूप पैसे मोजत आहोत किंवा मला नोकरी मिळालेली आहे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळालेलं आहे, तर अशी आपल्याला कल्पना करायची आहे. म्हणजेच काय तर आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी इष्टदेवता आहे, कुलदेवता आहे तर त्यांनासुद्धा प्रार्थना करायची आहे की माझी अमुक अशी इच्छा आहे आणि ही इच्छा तुमच्या आशीर्वादाने लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. यानंतर आपण ज्या दिवशी उपाय करायला सुरुवात केलेली आहे म्हणजे आपण एक जानेवारीला हा उपाय करायला सुरुवात करू शकतो, दोन जानेवारीला किंवा तीन जानेवारीला, ज्या दिवशी आपल्याला शक्य आहे त्या दिवशी जानेवारीमध्ये आपण या उपायाला सुरुवात करू शकतो. तर ज्या दिवशी आपण उपायाला सुरुवात केलेली आहे ती जी तारीख आहे तर त्या तारखेला सुद्धा हिरव्या पेनाने आपल्याला राऊंड करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला प्रारंभ हा शब्द लिहायचा आहे. हे झालं पहिल्या दिवशी. आणि आपल्याला दुसऱ्या दिवशीसुद्धा काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशीसुद्धा दुसरी तारीख असणार आहे. म्हणजे एक तारखेला आपण हा उपाय सुरू केला तर दुसऱ्या दिवशी दोन तारीख असणार आहे. तर त्यावेळेला आपल्याला त्या दोन तारखेला सुद्धा पुन्हा गोल करायचा आहे आणि एक तारखेपासून दोन तारखेपर्यंत आपल्याला बाण जो आहे तर तो काढायचा आहे. पुन्हा आपल्याला आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला आपलं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे रोज रोजच्या तारखेला आपल्याला गोल काढायचा आहे आणि आदल्या दिवसाच्या तारखेपासून आपण ज्या दिवशी गोल काढतो तर त्या दिवसापर्यंत आपल्याला बाण काढायचा आहे. तर असं आपल्याला कॅलेंडरवरती करायचं आहे. आता जर आपण काही दिवस बाहेरगावी वगैरे गेलो तर जे आपले मधले दिवस स्किप होणार आहेत तर ज्या दिवशी आपण पुन्हा हा उपाय सुरू करणार आहोत तर त्यावेळेला मधले जे दिवस आहेत तर त्या सर्व दिवसांना आपल्याला गोल करायचा आहे आणि असेच बाण जे आहेत तर ते काढायचे आहेत. पुन्हा आपल्याला हात जोडून आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे अत्यंत साधा सोपा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय नवीन वर्षामध्ये आपण इच्छापूर्तीसाठी करू शकतो.